जर तुमच्या लोखंडाच्या तव्यावर डोसे बनत नसतील म्हणजेच काय तर बिघडत असतील, मग तो तवा रस्त्यावर 100-150 रुपयाचा मिळतो तो असो की नेहमीचा भाकरी चपातीचा, तर आज मी जी सिंपलशी ट्रिक दाखवणार आहे ती एकदा करून पहा, ज्यामुळे तुमचा लोखंडाचा तवा सुद्धा नॉनस्टिक सारखं काम करेल हे नक्की. तर इथं मी माझ्या घरातल्या साध्या भाकरी चपातीच्या लोखंडी तव्याला डोसा पसरवण्यापूर्वी जी प्रोसेस करतात ती करून त्यावर माझ्याकडे जे उरलेलं डोस्याचं पीठ होतं ते नेहमी जसं आपण डोसा पसरवतो तसा पसरवून घेतला आहे. आणि तुम्ही पाहू शकता हा चांगला भाजल्यानंतर याला काढायला काय त्रास होतोय. कदाचित तुमच्यासोबत सुद्धा असं झालंच असेल. डोसा असा तव्याला चिटकतो की अजिबात निघत नाही, डोस्याचे तुकडेच तुकडे होतात. त्याशिवाय तवा इतका खराब होतो की तव्याला पाण्यात भिजत ठेवून तवा खरडून खरडून स्वच्छ करावा लागतो. म्हणजे काय तर आपलं काम दुप्पट वाढतं. तर इतकं काम आणि अशी अवस्था तुमच्या तव्यामुळे डोशाची होऊ नये म्हणून मी पुढे व्हिडिओत जी पद्धत दाखवणार आहे त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारच्या लोखंडी तव्यावर अगदी परफेक्ट kurkurit dosa बनवाल. तर इथं मी तव्याला घासणीने घासून स्वच्छ करून घेतला आहे आणि त्यानंतर याला मोठ्या आचेवर साधारण 7 ते 10 मिनिटं चांगला गरम करून घेतलाय. मग त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर तव्यावरचे लहान सहान काळे डाग उलथण्याने खरडून खरडून घासायचे आहेत. व्हिडिओत पाहताय ना तसं, म्हणजे जे लहान सहान कण घासणीने घासताना निघत नाही ते सर्व असं जमेल तितकं काढून घ्यायचे. बरं, बरेच जण असंही म्हणतात की तवा घासणीने जास्त घासला तर म्हणे तशा तव्यावर तर डोसा अजिबात बनत नाही. पण तसं काही नाही, तवा आधी स्वच्छ घासून साफ करणे हे तितकंच आवश्यक आहे. आता गॅसची आच कमी करून तव्यावर 1 चमचा तेल पसरवून घेऊया. तुम्ही पाहू शकता कसा धूर निघतोय ते, म्हणजेच की तवा असा इतपत कडकडीत गरम असला पाहिजे. त्यानंतर एखाद्या कागदाने तव्यावरचं तेल छान पसरवून पुसून घ्या. तर बघा, काहींचा तवा कडेने तेल चिटकून राहिल्यामुळे काळा होतो. असा तवा कडेपर्यंत स्वच्छ न करता तसाच जर वापरला तर ते आरोग्यासाठी हानिकारक असतं. म्हणून तवा घासणे पुसणे अशी प्रोसेस फार महत्त्वाची आहे. तर असं तेल व्यवस्थित पुसून घेतल्यानंतर गॅसची आच मध्यम ठेवू आणि दुसरीकडे एका वाटीमध्ये पाणी घेऊया. हे नॉर्मल साधंच पाणी आहे. मग यात 1 चमचा स्वयंपाकासाठी जे कोणतं तेल वापरतात ते टाकून मिसळून घेऊ. तर हे जे मॅजिकल मिश्रण बनलंय याने तवा साफ करायचा, म्हणजे प्रत्येक डोसा बनल्यानंतर तवा या मिश्रणाने कसा साफ करायचा हे मी पुढे दाखवते.
इकडे पहा, तवा परत कडकडीत गरम झालाय. आता गॅस बंद करून तव्यावर व्हिडिओत दिसतंय ना त्याप्रमाणे मीठ पसरवून घ्यायचं. तर ही तवा सीझन करण्याची दुसरी महत्त्वाची ट्रिक आहे. असं मीठ तव्यावर थोड्या वेळ गरम केल्यामुळे तव्यावरची घाण निघते, तसेच मिठामुळे तव्याचा ओलावा कमी होण्यास मदत मिळते व यामुळे तवा अजून चांगला रुळतो. तर इथं थोड्या वेळाने म्हणजे जास्त नाही तर 30 ते 40 सेकंदानंतर मीठ असं कागदाने काढून घ्यायचं आहे. हे पहा, मीठ पूर्णपणे व्यवस्थित काढून घेतल्यानंतर मी तुम्हाला यावर डोसा बनवून दाखवते. आता तवा परत चांगला गरम करायचा आणि नंतर आपण जे ते तेल पाण्याचं मिश्रण बनवलं होतं ना त्यात एखाद्या कापडाचा गोळा बुडवून तव्याला त्या मिश्रणाने एकदा छान साफ करून घ्यायचा आहे. बरं, यामुळे दोन गोष्टी होतात. एक तर तवा थोडासा थंड होतो आणि जर तव्यावर काही चिटकलं असेल तर तेही निघून जातं. तर आता गॅसची फ्लेम कमी करून मी सुरुवातीला ज्या डोसा बॅटरपासून डोसा बनवून दाखवला होता तेच बॅटर पळीभर घेऊन नेहमीप्रमाणे डोसा पसरवून घेत आहे. आता पुढे तुमच्या लक्षात येईलच की अगोदर जो डोसा बनला तो कसा होता आणि आता आपण जो डोसा बनवतोय तो कसा बनेल हे तुम्ही पाहालच. पण तुम्हाला वाटत असेल की लोखंडाचा तवा सीझन करायला फारच वेळ लागतो, पण तुम्ही एकदा विश्वास ठेवून तवा अशा रीतीने सीझन करून मग त्यावर डोसे बनवाल तर मी खात्रीपूर्वक सांगते की डोसे इतके परफेक्ट क्रिस्पी बनतील की तुम्ही नॉनस्टिकच्या तव्यावर डोसे बनवायला विसरून जाल. हे पहा, डोसा वरून पूर्ण सुकल्यानंतर म्हणजे मस्त भाजला की वरून तेल तूप हवं ते लावून घ्या. तसं इथं तेल तुपाची सुद्धा गरज नाही. तुम्ही पाहू शकता डोस्याने कडा आपोआप सोडल्या आहेत. आणि हा जेव्हा तुम्ही लोखंडाच्या तव्यावर डोसे बनवाल तेव्हा तुमच्याही लक्षात येईलच की लोखंडाच्या तव्यावर बनलेला डोसा हा नेहमीच्या डोस्यापेक्षा जास्त कुरकुरीत बनतो. म्हणजेच काय तर लोखंडाचा तवा नॉनस्टिक सारखं म्हणण्यापेक्षा त्याहीपेक्षा जास्त भारी काम करतो. मग तुम्ही तुमच्या कोणत्याही प्रकारच्या लोखंडी तव्याला व्हिडिओत सांगितलेल्या पद्धतीने सीझन करून असे मस्त जबरदस्त कुरकुरीत आणि विशेष म्हणजे हेल्दी डोसे एकदा अवश्य बनवून पहा आणि तुमचा अनुभव कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच आजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.